शेवगाव तालुक्यातील दहिफळ गावातून धक्कादायक प्रकार समोर आलाय. गावातील लहान मुलांनी सरपंचाच्या चारचाकी वाहनावर चिखलफेक केलाय. सोशल मीडियावर याच दरम्यानचा व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. नेमकं या मुलांना असं का केलं आहे असा प्रश्न समोर उपस्थित झालाय. शेवगाव दहिफळ गावात लहान मुलांना सरपंच महिलेच्या गाडीवर चिखलफेक केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की 10 ते 15 लहान मुलं दिसत आहेत. पांढऱ्या रंगाच्या कारभोवती ही लहान मुलं दिसत आहेत. दरम्यान गावच्या वेशीवर सरपंच महिला कारमध्ये दिसताच या मुलांनी कारवर चिखल उडवलाय. सरपंच खाली उतरा अशी मुलं ओरडताना दिसत आहेत. अनेक मुलांच्या हातात शाळेच्या बॅगा दिसत आहेत. काय आहे नेमकं प्रकरण? मिळालेल्या माहितीनुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील दहिफळ गावात शाळेत जाण्यासाठी रस्ता नाहीये. अनेक वर्ष मागणी करून देखील या गावात रस्ता नाहीये. गावातून शाळेत जाण्यासाठी रस्ता नसल्यानं या मुलांना चिखलातून पायपीट करावी लागते. पावसाळ्यात गुडघाभर चिखलातून ही मुलं दररोज शाळेत जातात. म्हणूनच या संतप्त झालेल्या लहान मुलांनी सरपंच महिलेच्या चारचाकी वाहनावर चिखलफेक केली आहे.